जरासुद्धा मैदा न वापरता गव्हाच्या पिठाची भरपूर लेयर्स असलेली खुसखुशीत खारी शंकरपाळी तयार आहे. शंकरपाळीचे लेयर्स तुम्ही बघू शकता, तोंडात टाकताच विरघळणारी खारीसारखी खुसखुशीत शंकरपाळी तयार झाले. अगदी सोप्या पद्धतीने ही शंकरपाळी झटपट तयार होते. नमस्कार, yum recipes by Rohini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत खमंग आणि कुरकुरीत खारी शंकरपाळी बनवणार आहोत. चला तर मग शंकरपाळीची रेसिपी पाहूयात. शंकरपाळी बनवण्यासाठी इथे मी अर्धा वाटी मुगडाळ घेतलेली, तिला मी स्वच्छ धुवून भिजत घातली. चार तास मुगडाळ मी भिजवून घेतले. आता तिची पाऊण वाटी मुगडाळ झालेली आहे. आता आपण मुगडाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित बारीक करून घेऊया. अगदी बारीक पेस्ट आपल्याला करायची आहे आणि याची पेस्ट करताना मी त्यामध्ये जरासुद्धा पाणी घातलेलं नाही. आपल्याला पाणी न घालताच पेस्ट करायची आहे. मूग डाळीची बारीक पेस्ट करून झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला पेस्ट करून घ्यायचे. आता आपण शंकरपाळीचं पीठ मळून घेऊया. इथे एका परातीमध्ये मी दीड कप गव्हाचे पीठ घेते. आता आपण पीठ व्यवस्थित चाळून घेऊया. गव्हाच्या पिठाची शंकरपाळी खायला खूप मस्त लागते आणि अगदी मैद्यासारखीच खुसखुशीत होते. पीठ चाळून झालेलं आहे. आता त्यामध्ये इथे मी एक चमचा ओवा घेतलाय, तो घालते. ओवा मी हातावरती थोडासा चुरून घेते, जेणेकरून शंकरपाळीला छान टेस्ट येईल. आता पिठामध्ये एक चमचा जिरे घालूया. आता यामध्ये मी लाल तिखट घालते. तुमच्याकडे जे घरगुती लाल तिखट असेल ते तुम्ही घालू शकता. चवीनुसार मीठ घालूया. आता यामध्ये मी वाटलेली मुगाची डाळ घालते. आता आपण पिठामध्ये तेलाचे मोहन घालूया. इथे मी तेल गरम करून घेतलंय. तीन चमचे तेल मी यामध्ये घालते. सर्व पदार्थ घालून झालेले आहेत. आता आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. सुरुवातीला आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला अंदाज कळेल की यामध्ये किती पाणी लागेल, कारण यामध्ये आपण वाटलेली मुगाची डाळ घातलेली आहे. त्यामुळे पीठ व्यवस्थित एकजीव मिक्स करून झाल्यानंतरच आपण यामध्ये पाणी घालूया. पिठामध्ये घातलेले सर्व पदार्थ आणि पीठ व्यवस्थित एकजीव करून झालंय. आता इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलंय. पाणी थोडं थोडं घालून आपल्याला घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. चपातीच्या कणकेपेक्षा थोडासा घट्ट गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. पाणी एकसाथ नाही घालायचे, अगदी थोडे थोडे पाणी घालून आपण गोळा करून घेऊया, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित अंदाज येईल.
मस्त असे पीठ आपले मळून झालेले आहे. घट्टसर गोळा तयार करून घेतलाय. आता आपण पीठ बाजूला दहा मिनिटे झाकून ठेवूया. फक्त दहा मिनिटेच ठेवायचे आहे, जास्त वेळ ठेवण्याची गरज नाही. दहा मिनिटे झालेली आहेत. आता आपण शंकरपाळी करून घेऊया. इथे मी थोडीशी सुकी कणिक घेते. इथे मी मध्यमसर चपातीला आपण जसा गोळा घेतो तसा गोळा घेतलाय. आता आपण त्याची मस्त गोल चपाती लाटून घेऊया. मस्त गोलसर आपली चपाती लाटून झालेली आहे. आता त्यावरती इथे मी एक चमचा तेल घालते. तेल घातले की आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया, जेणेकरून सर्व चपातीला लागेल. आता त्यावरती मी थोडेसे गव्हाचे पीठ भुरभुरून घेते. gavhachi पीठ भुरभुरल्यानंतर आपण ते हाताने व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया, जेणेकरून सर्वत्र पसरेल. आता चपाती आपण दोन्ही साईडने फोल्ड करून घेऊया आणि थोडीशी हाताच्या साहाय्याने प्रेस करून घेऊया, जेणेकरून व्यवस्थित का त्याच्या कडा चिकटतील. आता परत त्यावरती मी एक चमचा तेल घालते आणि तेल व्यवस्थित आपण सर्वीकडे पसरून घेऊया. आता त्यावरती थोडीशी गव्हाची सुकी कणिक घालूया आणि ती सुद्धा कणिक आपण पसरवून घेऊया.
आता आपण चपाती खालच्या बाजूने सुद्धा आणि वरून सुद्धा दुमडून घेऊया.
चारी बाजूने चपाती आपली फोल्ड करून झालेली आहे. आता आपण लाटण्याच्या साहाय्याने हलकीशी लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने आपल्याला चपाती लाटायची आहे आणि मस्त अशी पातळ आपण लांबसर चपाती लाटून घेऊया. चपातीच्या कडासुद्धा आपल्याला पातळ लाटून घ्यायच्यात, जाड राहता कामा नये. अगदी पातळसर आपण चपाती लाटून घेऊया. मस्त लांबट आपली चपाती लाटून झाले. आपल्याला अशीच चपाती लाटून घ्यायची. आता यावरती मी अर्धा चमचा तेल घालते. तेल आपण व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया. आता त्यावरती गव्हाची सुकी कणिक घालते. कणिकसुद्धा स्प्रेड करून घेऊया. आता चपाती आपण अशा प्रकारे फोल्ड करून घेऊया. आता यावरती परत अर्धा चमचा तेल घालूया आणि तेल व्यवस्थित पसरवून घेऊया. आता यावरती मी थोडंसं तेल घालते. त्यावर सुकी कणिक घालून तीसुद्धा भुरभुरून व्यवस्थित पसरवून घेऊया. आता चपाती आपण दुसऱ्यांदा फोल्ड करून घेऊया. अशा प्रकारे दोन वेळा आपल्याला चपाती फोल्ड करून घ्यायची आहे. चपाती व्यवस्थित फोल्ड करून झालेली आहे. आता आपण हाताच्या साहाय्याने प्रेस करून घेऊया. इथे मी आता लांबट आकाराच्या अशा एक सेंटीमीटरच्या शंकरपाळ्या कापून घेते. खारीच्या आकाराच्या खारीसारख्या लांबट आपण शंकरपाळ्या ठेवणार आहोत.
खारीसारख्या लांबट अशा सर्व शंकरपाळ्या आपल्या कापून झालेल्या आहेत. आता आपण शंकरपाळ्या तळूया. इथे एका पॅनमध्ये मी तेल चांगलं गरम करून घेतलंय. तेल गरम झाले की आपण गॅस मंद करून घेणार आहोत. मंद आचेवरतीच आपण शंकरपाळ्या तळूया, जेणेकरून आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. जर तुम्ही मोठ्या गॅसवर शंकरपाळ्या भाजल्या तर त्या आतून कच्च्या राहण्याची शक्यता असते. अगदी मंद आचेवरती आपण शंकरपाळ्या भाजणार आहोत. शंकरपाळ्या आपण सतत पलटी करून भाजणार आहोत, जेणेकरून व्यवस्थित भाजल्या जातील. मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण शंकरपाळ्या भाजून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटांमध्ये शंकरपाळ्या व्यवस्थित भाजून निघतात. मस्त गोल्डन रंग येईपर्यंत आपल्या शंकरपाळ्या तळून झाल्यात. आता आपण शंकरपाळ्या बाहेर काढूया. शंकरपाळीला कलरसुद्धा खूप छान आलाय, पदरसुद्धा भरपूर सुटलेत. मस्त अशा आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. आता मी प्लेटमध्ये काढते. अशा प्रकारे बाकीच्या सुद्धा शंकरपाळ्या मी तळून घेते. बऱ्याचदा मधल्या वेळेत आपल्याला छोट्या भुकेसाठी स्नॅक्स लागतात, तर त्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये या शंकरपाळ्या बनवून तयार होतात. हवाबंद डब्यात सहज एक महिना ह्या शंकरपाळ्या टिकतात. सर्व शंकरपाळ्या आपल्या तळून झाल्यात. अगदी खारीसारखा शेप शंकरपाळीला आलाय आणि पडदेसुद्धा भरपूर सुटलेत. तुम्ही सुद्धा इव्हिनिंग स्नॅक्ससाठी किंवा मधल्या वेळेच्या छोट्या भुकेसाठी अशा शंकरपाळ्या बनवू शकता. लहान मुलांसाठी हा एक हेल्दी ऑप्शन आहे. गरमागरम चहासोबत या शंकरपाळ्या खायला खूप छान लागतात. तुम्हाला जर माझी या खारी शंकरपाळीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझी रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझी शंकरपाळीची रेसिपी कशी वाटली त्याच्या प्रतिक्रिया मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, बाजूला जी बेल आयकॉन आहे तिलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्याही मी नवीन रेसिपीज पोस्ट करेन त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणि संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.